आपल्या घरातील महत्त्वाची जागा जी असते ती जागा म्हणजे स्वयंपाकघर. ज्या पद्धतीने आपल्या घरामध्ये आपण देवघर जे असतं, देवघराला जेवढं महत्त्व आपण देत असतो त्या पद्धतीने स्वयंपाकघराला सुद्धा महत्त्व दिलं जातं. आपल्या देवघरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक लहरी ह्या वावरत असतात म्हणून आपण महत्त्व देत असतो. पण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा काही वस्तू असतात, त्या वस्तू जर संपल्या तर माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मीचा कोप होत असतो आणि ह्या वस्तू संपल्याने आपल्या घरामध्ये दरिद्रता, सुख समृद्धी ही नांदत नाही, पण दरिद्रता येत असते आणि माता लक्ष्मी या आपल्या घरातून निघून जात असतात. म्हणून काही गोष्टी अशा असतात की ज्या स्वयंपाकघरामध्ये आपण संपू द्यायच्या आधी आपण आणून ठेवायच्या आहेत. आणि ह्या बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत अगदी क्वचित आहेत, पण त्या वस्तू अवश्य आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं. स्वयंपाकघरामध्ये आपण जेवण बनवतो, सकारात्मक लहरी या आपल्या विचारांतून येत असतात. आपण नेहमी बोलत असतो, जेव्हा पण आपण जेवण बनवत असतो तेव्हा नामस्मरण करावं की जेवण जे असतं ते प्रसादा स्वरूप बनत असतं. जेवणाऱ्यांचं मन प्रसन्न होत असतं, त्यांच्यामध्ये बदल घडून येत असतात. पण आपल्या घरामध्ये जे काही पदार्थ आपण बनवत असतो त्या पदार्थ बनवण्यासाठी जी सामग्री लागत असते किंवा ज्या वस्तू लागत असतात त्या जर आपल्या घरामध्ये नसतील तर माता लक्ष्मी तिथे वास करत नाही, तिथे सुख समृद्धी नांदत नाही. म्हणून या वस्तू आपण जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील माता लक्ष्मीचं स्वरूप, माता अन्नपूर्णेचं स्वरूप म्हणजे ते आहे मीठ. आपल्या घरामधील मीठ जे असतं ते कधीही आपल्या घरात संपू देऊ नका. संपायच्या आधी आपण ते आणायचं शिका. आणि कधीही ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या कधीही कोणाच्या घरी आपण बोलतो ना संपलेली आहे थोडी देते का, हे वारंवार तुम्ही जर कोणाच्या घरून मागून आणत असणार तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. म्हणून या गोष्टी आपण करू नका. कमीमध्ये भागवायचा प्रयत्न करा. संपणार आहे वस्तू तर कमीमध्ये भागवा. तुम्हाला जमत नाही, वेळ नाहीये तर तुम्ही आणणार तेव्हा तुम्ही तुमच्या घरातली वस्तू यूज करा, पण दुसऱ्याच्या घरात वारंवार जाणं या वस्तूंसाठी ही चुकीची बाब आहे. म्हणून मीठ जे आहे मी तुम्हाला सांगितलं, मीठ हे अन्नपूर्णा मातेचं स्वरूप आहे. आपण वास्तुशांती करत असतो, कुठलीही पूजा आपण बघा घरात प्रवेश करत असतो तेव्हा सर्वप्रथम आपल्या घरात मिठाची पिशवी सुद्धा आणत असतो. म्हणून मीठ हे कधीही आपल्या घरातील संपू देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे बघा कोणती वस्तू ती अशी आहे तर हळद. हळद जे आहे ते माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णूंना प्रिय असणारी विष्णुप्रिया म्हणून हळद ओळखली जाते. आपल्या गुरूंचं पाठबळ लाभण्यासाठी गुरूंचा रंग, गुरूंना आवडणारी म्हणजे हळद. आणि आपली जी हळद असते ती बघा भाज्यांमध्ये टाकल्यानंतर एक सुहास जो येत असतो, एक भाजीला आपला रंग येत असतो. कुठल्याही भाजीमध्ये आपण हळद वापरू नका, त्याचा रंग एकदम वेगळा असतो, पण ते रंग येण्याचं काम ही हळद करत असते. म्हणून सुंदरता जे असतं भाजीचं ते आपली हळद ते काम करत असते. आपली जखम असेल, जखमेवर लावल्यानंतर तिचा उपयोग खूप छान होत असतो. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजेमध्ये सर्वप्रथम वापरली जाणारी हळद असते. कुंकवापेक्षाही आपण बोलताना का आणि लावताना देखील हळदी कुंकू बोलतो, म्हणून हळदीला खूप महत्त्व दिलं जातं. तर म्हणून कधीही आपल्या घरातील हळद जी आहे ती संपू देऊ नका.
आता पुढची वस्तू म्हणजेच पीठ. गव्हाचं पीठ जे असतं ते, आता पीठ जे असतं बघा पीठ जे असतं ते गव्हाचं पीठ जे आपण बनवत असतो, गव्हाला सुंदर अशी उपमा देण्यात येते. गहू हे सोन्याच्या भावाने किंवा सोन्यासारखी त्याची किंमत किंवा मानलं जातं त्याला. का तर पूर्वीच्या काळी सोन्यासारखा भाव गव्हाला होता. क्वचित लोकांच्या घरी सोनं सोनं बोलायचं त्याला, सोनं पिकायला टाकलेलं आहे असं. तर म्हणून गव्हाची उपमा ही सोन्यासमान असते. म्हणून आपल्याला आपल्या घरातील गहू जे असतात, गव्हाचं पीठ जे असतं ते कधीच संपू द्यायचं नाही. आणि संपत असेल तर तुम्हाला एक सांगेल मी, तुमच्या घरात जर गव्हाचं पीठ संपणार आहे आज तर थोडं का असे ना पीठ त्या डब्यामध्ये राहू द्यायचं. प्रत्येक वस्तूचं हेच नियम पाळा तुम्ही, आणि जे की मी स्वतः पाळत असते म्हणून तुम्हाला सांगेल, पीठ संपणार आहे थोडं का असे ना पीठ त्या डब्यामध्ये ठेवावं, कधीही रिकामा डबा तो ठेवू नका. म्हणून पीठ आपल्या घरातलं कधीच संपू देऊ नका. संपायच्या आधी आपण दळण करून घ्यायचं आणि पीठ हे दळून आणायचं शिका. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे बघा तांदूळ. तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे, पावित्र्याचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक पूजेमध्ये तांदूळ आपण घेत असतो. कलश स्थापना करत असतो तेव्हा तांदूळ वापरत असतो. कलशाची स्थापना करत असताना, सत्यनारायण पूजेचे करत असतो तेव्हा गहू आणि तांदूळ वापरले जातात. कुठलीही वस्तू पूजेमध्ये आपल्या जवळ जर नसेल तर तांदूळांच्या अक्षरात जे तांदूळ असतात ते टाकले जातात की त्याचं फल प्राप्ती आपल्याला मिळत असतं. एवढं फळ किंवा एवढी त्याची अध्यात्मात पावर आहे. म्हणून तांदूळ आपल्या घरातले कधीही संपू देऊ नका, त्याला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या घरातील तांदूळ जर संपले तर आपल्या घरात शुक्रग्रहाचे दोष निर्माण होतात आणि आपल्या घरातील सुख समृद्धीही नष्ट होत चालते. म्हणून ह्या चुका आपण करायच्या नाहीत. तसेच तुम्हाला सांगेल बघा, पुढची वस्तू म्हणजे लवंग. लवंगा ज्या असतात माता लक्ष्मीला अतिप्रिय असतात. आपण कुलदेवीची सेवा करत असतो नवरात्रीमध्ये, तर कुलदेवीला सुद्धा लवंगांची सेवा आपण करत असतो, लवंगा अर्चन करत असतो. माता लक्ष्मीची सेवा करत असताना लवंगा वापरत जातात. विडा जो बनवतो त्यासाठी लवंगा वापरत असतो. आपण आपल्या घरात धुनी जो देत असतो, आता मी तुम्हाला मागे सांगितलं धुनी द्यायचा, खूप सुंदर असा सुहास जो असतो तो असतो लवंगांचा. माता लक्ष्मीला खेचून घ्यायचं काम लवंगा करत असतात. खूप उपाय देखील लवंगांचे आहेत. त्या पद्धतीने आपल्या घरातील डब्यामध्ये 2 तरी लवंगा असाव्याच, पूर्ण कधीच संपू देऊ नका. 2-3 लवंगा राहतील त्याआधी आपल्या घरामध्ये लवंग या आणून ठेवायच्या, ठीक आहे. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, लवंगांच्या नंतर तुम्हाला तेल आणि तूप जे आपल्या घरात वापरण्यात येतं, दररोजच्या आपल्या स्वयंपाकघरात लागणारं ते म्हणजे तेल असतं. शनिदेवांना, शनी जो ग्रह असतो तो मजबूत ठेवण्यासाठी आपल्या घरातील तेल कधीही संपू देऊ नका, त्यांचे दोष आपल्या घरात लागणार नाहीत. तसेच तूप जे असतं ते माता लक्ष्मीला अतिप्रिय असतं. तुमचं पूजेतील तूप असू द्या किंवा वापरातील तूप असू द्या, ते कधीही संपू देऊ नका. तो डबा तुपाचा कधीच रिकामा राहून देऊ नका. संपलेला जरी असेल तर 2 चम्मच तूप त्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. पूर्ण आपण धुवून चुन तो डबा रिकामा ठेवूच नका, ही चूक आपण करायचीच नाही. तसंच तेलाचं सुद्धा असतं, तेलाचं सुद्धा धुवून चुन बरणी आपण ठेवत असतो, तेलच नाही माझ्याकडे दुसऱ्याकडून आपण आणू, या गोष्टी आपल्याला करायच्याच नाहीत. संपायच्या आधी या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या या वस्तू संपायच्या आधी तुमच्या घरात आणून ठेवायच्या आहेत. या वस्तू संपल्याने आपल्या घरातील सुख समृद्धी ही नाहीशी होत असते. माता लक्ष्मी ह्या क्रोधित होत असतात, त्या नाराज होत असतात आणि आपल्या घरातून निघून जात असतात आणि दरिद्रीपणाचं एक लक्षण आपल्या घरामध्ये वावरत असतं. म्हणून ह्या चुका आपल्या घरामध्ये कधीच करू नका. या वस्तू ज्या सांगितल्या या थोड्या का असेना आपल्या डब्यांमध्ये राहू द्यायच्या आहेत आणि संपायच्या आधी आणायची ही आपल्याला सवय ठेवा. कधीही आपल्या घरातील संपूर्ण वस्तू संपेल अशी आपण म्हणजे गरज भासू देऊ नका किंवा ही सवय आपल्या अंगी करून घ्या. तर हे होत्या बऱ्याचशा वस्तू ज्या खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या स्वयंपाकघरात वापरण्यात येणाऱ्या आणि आपल्यामध्ये ऊर्जा तयार करणाऱ्या. या वस्तूंमुळे आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक लहरी या येत असतात आणि खूप महत्त्वाच्या असतात. खूप महत्त्वाची माहिती होती, खूप आवश्यक अशी माहिती, थोडासा प्रयत्न केला तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.